बायकोने जर आपल्याकडे सोन्याचा दागिना मागितला तर तो दागिना बायकोला पुरवता पुरवता आपल्याला 4-5 वर्ष सुद्धा सहज होऊन जातात आणि तरी सुद्धा आपण तो दागिना बायकोला जो पाहिजे तो आपण देऊ शकत नाही. 4-5 वर्षाचा कालावधी लोटल्यानंतर कुठंतरी बायकोनं खूपच तकलीफ दिली किंवा लईच डोकं खाल्लं तर मग आपण कुठंतरी काहीतरी कर्ज वगैरे करतो आणि तो दागिना बायकोला देतो. पण महाराष्ट्रामध्ये असा एक भाऊ जन्माला आलाय का त्यांनी फक्त 13,000 पगार आहे. 13,000 पगारामध्ये त्यांनी गर्लफ्रेंडला, बायकोचं सोडा, आपण इथं बायकोला देऊ शकत नाही, त्यांनी गर्लफ्रेंडला छत्रपती संभाजीनगरच्या एअरपोर्ट समोर एकदम आलिशान 4 BHK flat gift केलाय. भाऊ 1 करोड रुपयाच्या गाडीमध्ये फिरतोय, सोन्याच्या दांड्या असलेला चष्मा, 35 लाख रुपयाचा चष्मा भाऊ घालतोय. असं सगळं महाराष्ट्रात झालंय आणि असा हा प्रकार उघडकीस आलेला आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आता भाऊला पगार 13,000 रुपये आहे, 13,000 रुपये पगार आहे, कंत्राटी कामगार आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती संभाजीनगर येथे चांगलं मोठं क्रिकेट स्टेडियम आहे आणि त्याच्यासाठी जो फंड आलेला होता तो फंड का ह्या भाऊनी स्वतःच्याच खात्यावरती वळवला. आता एकंदरीत जर आपण बघितलं तर हे प्रकरण तसं खूप मोठं आहे आणि आता ह्या प्रकरणावरती जर आपण लक्ष दिलं तर काही प्रश्न सुद्धा आपल्या समोर येतात का बाबा भाऊन <laughs> एवढे पैसे ट्रान्सफर केले कसे? आणि तोपर्यंत ह्या छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय क्रीडा संकुलातील अधिकारी झोपले होते का? परत सरकार जे आहे ते सरकार झोपलं होतं का? बँकेतले कर्मचारी झोपले होते का? तर हे असे एक ना अनेक प्रश्न आता आपल्या समोर उभे राहिलेले आहेत. आपल्या समोर म्हणजे आपल्या सर्वांसमोरच उभे राहिलेले आहेत. आता बघा, ही जर स्टोरी आपण बघितली ना तर ही अशी आहे का आपल्याला छत्रपती संभाजीनगर माहिती आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये विभागीय क्रीडा संकुल आहे आणि तिथेच आपलं विभागीय क्रीडा आयुक्तालय सुद्धा आहे आणि त्या ठिकाणी कंत्राटी कर्मचारी सध्या काम करतायत आणि ते कर्मचारी आणि काय जे कर्मचारी आहे ते कर्मचारी आपण म्हणूया त्याला क्लिअरन्स वगैरे असे कामं करत होती आणि त्यातला एक आहे, त्याचं नाव आहे हर्षल कुमार क्षीरसागर आणि तो एक कंत्राटीच होता. आणि आता यांनी केलं काय, आता सध्या आपल्याकडे बघा तर आपल्याकडे पाठीमाग आपल्याकडे विधानसभेच्या निवडणुका होत्या आणि त्या विधानसभेच्या निवडणुकाच्या अगोदर जी छत्रपती संभाजीनगरमध्ये एक बँक आहे, त्या बँकेचं नाव आहे इंद्रायणी बँक आणि त्या बँकेमध्ये तर हे क्रीडा संकुल डेव्हलप करण्यासाठी काही पैसे आलेले होते, करोडो रुपये आलेले होते.
आणि मग ते पैसे आपल्याकडे निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यामुळे ते पैसे खर्च झाले नाही. आणि त्यानंतर मग या भाऊनं काय केलं, तर ह्या भाऊनं त्या छत्रपती संभाजीनगर क्रीडा संकुलातला जे काय आहे उपसंचालक आणि त्यांच्या त्यांनी डुप्लिकेट सह्या केल्या. डुप्लिकेट सह्या केल्यानंतर आता ज्या ठिकाणी बँकेचं अकाउंट होतं त्यांच्यावालं विभागीय आयुक्तालयांचं, आणि तिथं त्या अकाउंटला त्यांनी त्याचा मोबाईल नंबर जोडला, परत त्याचा मेल ID जोडला. आणि म्हणजे काय होणार आहे, आता जर समजा तुम्हाला तुमचं एखाद्या मित्राचं अकाउंट आहे पण मोबाईल नंबर तुमचा दिलाय, मेल ID तुमचा दिलाय, सगळे ऍक्सेस तुम्हाला भेटणार आहे. असेच त्यांनी सगळे ऍक्सेस घेतले आणि हे सगळे ऍक्सेस करून त्यांनी टप्प्याटप्प्याने 12 खात्यांमध्ये जवळजवळ 21 करोड आणि 59 लाख 32 हजार रुपये वळवले. आणि बरं मग ते वळवले तर गप बसावं ना. आपल्याला कसं आहे बघा, काय असतंय, पैसा आला मग तो दाखवायचा आहे आणि पैशाची मस्ती दाखवायची आहे. मग त्यांनी केलं काय, Girlfriend ला 4 BHKचा फ्लॅट छत्रपती संभाजीनगरच्या एअरपोर्टच्या समोर Gift करून टाकला. चल घेऊन टाक, तुला पैशाची काही कमी नाही, फुकटचा पैसा आल्यावर काय करणार आहे. आणि त्यानंतर मग भाऊ स्वतः BMW car मधून फिरायला लागला आणि त्यांनी जो चष्मा बनवला त्या चष्म्याला दांड्या सोन्याच्या लावल्या. 35 लाख रुपयाचा चष्मा बनवला. भाऊचा पुढं हिरे पण घ्यायचा प्लॅन होता, पण का त्याच्यानंतर मग ह्या आपल्या म्हणूया सरकारी कर्मचाऱ्यांना असं वाटलं, अरे आपल्या खात्यात पैसे आलेत, निवडणुका पण संपल्यात, मग आपल्याला काम चालू करायला पाहिजे, डेव्हलपमेंटचं काम, डेव्हलपमेंटसाठी एवढा फंड आलेला आहे. तेव्हा ते बँकेच्या खात्यात चौकशी करायला गेले, त्यावेळेस कळलं पैसेच नाही आहेत. आणि मग त्यांनी पहिल्यांदा सांगितलं आम्हाला तुम्ही आमचं जे काय असेल बँकेचं स्टेटमेंट आमच्या मेल ID वरती पाठवा. त्यांनी पाठवलं, ते गेलं भाऊला. तर हा कोण, हर्षल कुमार क्षीरसागरला. आणि मग बँकवाले म्हटले आमचे स्टेटमेंट आलं नाही. मग त्यांनी सांगितलं बाबा जो तुमचा खात्याचा मेल ID हा आहे, बँकेने सांगितलं आमचा मेल ID नाहीये. आणि मग तेव्हा यांना खडबडून जाग आली आणि मग हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. तोपर्यंत ह्या क्षीरसागरने काय केलं होतं, जवळजवळ 21 करोड रुपये आणि 59 लाख हे पैसे त्याच्या अकाउंटला वेगवेगळ्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले होते. आणि मग आता जर हे असं सगळं झालंय तर आपल्या समोर काही प्रश्न उभे राहतात. तर बघा, आता 21 करोड रुपये सगळे ट्रान्सफर होईपर्यंत बँकेचे अधिकारी, त्याच्यानंतर जे आपण म्हणूया क्रीडा संकुलाचे जे काही आयुक्त वगैरे असतील, कोणी जे काही पदाधिकारी असतील, ते काय झोपले होते का?
बरं ठीक आहे, आपल्याकडे आपण बघतोय, आपल्याकडे असं आहे का 5 लाख रुपये 10 लाख रुपये जर कोणाच्या अकाउंटला आले तर इन्कम टॅक्सची नोटीस येते. एवढे पैसे एकाच वेळेस अकाउंटला गेले, त्याला कशी इन्कम टॅक्सची नोटीस नाही आली, हाही मोठा प्रश्न आहे. आणि त्याच्यानंतर इतका मोठा फ्रॉड हा त्या क्रीडा संकुलातल्या या अधिकाऱ्यांशिवाय होऊ शकत नाही, कारण एकटा कंत्राटी कर्मचारी 13,000 रुपये पगार घेणारा कर्मचारी, इतका मोठा फ्रॉड हा त्या क्रीडा संकुलातील जे काही अधिकारी वगैरे असतील त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या संगनमताशिवाय करू शकत नाही. म्हणजे याच्यामध्ये आता ते पण समाविष्ट आहे का काय, तर हा सगळा मोठा प्रश्न आहे. आणि तेव्हा ठीक आहे, आता शेवटी पैसा आपला आहे. तुम्ही म्हणाल आपलं काय, आपण टॅक्स भरतो. तुम्ही साधा शॅम्पू घेतला जीएसटी भरताय, साबण घेतला जीएसटी भरताय, काही खरेदी केलं तुम्ही बिस्किटचा पुडा घेतला तरी जीएसटी भरतायत. म्हणजे आपल्या टॅक्स मधला पैसा आहे, आपल्या टॅक्स मधला पैसा जर एखाद्याने असाच उडवला तर आपणच त्याची काळजी केली पाहिजे. तेव्हा आता नेमकी महाराष्ट्रामध्ये चाललंय काय किंवा नेमकी या सरकारचं चाललंय काय, तर हा मोठा प्रश्न आहे. पण ठीक आहे, आता जर आपण बघितलं तरी सध्या तरी जो हा काय आहे आरोपी, त्याचं नाव आहे हर्षल कुमार श्रीसागर, तर हा सध्या फरार आहे आणि आता तो शोधण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळ्या टीम ज्या आहेत त्या टीम पोलिसांनी बनवलेल्या आहेत. आणि त्यामुळे हा झालेला किस्सा आहे आपल्याच महाराष्ट्रामधला, छत्रपती संभाजीनगरमधला. 13,000 रुपये पगार, फोर बायकोला तर सोडून द्या, पण गर्लफ्रेंडला 4 BHK flat त्यांनी फ्रीमध्ये दिलाय आणि 1 करोड रुपयाची त्याची जी काही गाडी त्यांनी BMW घेतली होती ती गाडी पोलिसांनी जप्त केली आहे. आणि ज्या खात्यातून हा व्यवहार झालेला आहे ते खातं सुद्धा आता पोलिसांनी सीज केलेलं आहे. आणि तेव्हा बघा, आजच्या भागामध्ये आपण इथे थांबतोय. जर आपल्याला ही माहिती चांगली वाटली असेल, आपल्याला जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या या व्हिडिओला लाईक करायचे, शेअर करायचे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही.